शिवजयंती निमित्त राष्ट्रवादी महिला काँग्रेस आयोजित सन्मान तिचा या कार्यक्रमास महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून आरोग्य शिबिर, आयुष्यमान कार्ड नोंदणी अशा अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित स्वराज्य सप्ताहानिमित्ताने राज्यभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी महिला प्रदेश आयोजित उत्सव शिवजन्माचा स्वराज्य कार्याचा या उपक्रमाचं आयोजन करावे असे आवाहन रुपाली चाकणकर, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी केले आहे. या निमित्ताने कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील सैनिक भवन कार्यालय येथे शिवजयंती निमित्ताने राष्ट्रवादी महिला काँग्रेस आयोजित सन्मान तिचा या निमित्ताने आरोग्य शिबिर, आयुष्यमान कार्ड नोंदणी, हळदी कुंकू समारंभ या उपक्रम आणि कार्यक्रमाचं आयोजन भाग्यश्री राजपूत, ग्रामपंचायत सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा अध्यक्षा, छत्रपती संभाजीनगर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आरोग्य शिबिर आणि कार्यक्रमास महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी थोरात यांच्या हस्ते झाले. देविदास थोरात, MCN news, Nachanvel, Kannada.
नमस्कार, मी भाग्यश्री रामराज, नाचनवेल ग्रामपंचायत सदस्य. आज स्वराज्य स्थापनेच्या या कार्यक्रमामध्ये शिवबांचा जन्म या उत्साहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, महिला आघाडीतर्फे आपण हा कार्यक्रम घेत आहोत. कार्यक्रमाचं आयोजन म्हणून मला इथे आयोजन करण्याचा संधी मिळाली आणि ह्या निमित्ताने मी इथे सन्मान तिचा हा एक हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, त्यानंतर आरोग्य शिबिर ठेवलं आणि आयुष्यमान भारत कार्ड, ज्या ग्रामीण भागापर्यंत सरकारच्या भरपूर योजना आलेल्या आहेत, पण त्यांच्यापर्यंत योजना पोहोचत नाही किंवा त्यांना त्या कशा पद्धतीने आपल्याकडे आणून घ्यायच्या ह्या त्यांना कळत नाही. म्हणून ह्यानंतर असे कॅम्प दर महिन्याला लागतीलच, पण हा सुरुवात ह्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यक्रमापासून सुरुवात करते. ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अजितदादा ह्या आमच्या ह्या पक्षाचे जे कर्ते धर्ते आहेत त्यांच्यातर्फे आम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे. आमची रुपालीताई चाकणकर ह्या सतत आम्हाला काही ना काही मार्गदर्शन आणि काही ना काही उपक्रम देतात आणि ह्या उपक्रमामार्फत आम्ही महिलांपर्यंत पोहोचतो आणि अशा पद्धतीने कार्यक्रम करत असतो. नेहमीच ह्या कार्यक्रमाला गावकऱ्यांनी साथ दिलेली आहे. ह्याही पुढे राष्ट्रवादीसाठी ह्यांनी साथ द्यावी हीच मी त्यांना सगळ्यांना हे सांगते आणि MCN तर्फे आपल्याला आवाहन करते.